देखो आसमां में खिलकर सूरज निकल रहा है. देखो आसमां में खिलकर सूरज निकल रहा है. देश का परचम अब ऊंचा उड़ रहा है. बरसों का अंधेरा रोशन हो रहा है. गरीब की रसोई से धुआं हट रहा है. मेरा देश, मेरा देश, मेरा देश, मेरा देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है. मेरा देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है.
बेटियों को पढ़ाकर परिवार बन रहा है. गरीब को मिला.
मला असं वाटतं की आपणच बघताय की किती उत्स्फूर्त असा प्रतिसाद पूर्ण मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. महिला असतील, युवक असतील, सर्व वर्गातली जी लोक आहेत ती महायुती आणि भाजपला मतदान करण्यासाठी अतिशय उत्सुक आहेत आणि मला पूर्ण विश्वास आहे की शिवाजीनगर मतदारसंघामध्ये एक ऐतिहासिक विजय हा आपण 23 तारखेला पाहणार आहे.
काही महिलांनी भावना व्यक्त केल्या की आपण दुसऱ्यांदा तुमच्यावर पक्षाने विश्वास टाकलाय, दुसऱ्यांदा आमदार व्हाल, पण तुम्हाला मंत्रीपद भेटलं पाहिजे अशी भावना व्यक्त केली.
नाही नाही, मी एक पक्षाचा साधा कार्यकर्ता आहे. मला पक्षाने नगरसेवकाचं तिकीट दिलं, विधानसभेचं दोनदा तिकीट दिलं, याच्यात मी खूप संतुष्ट आहे. आणि भारतीय जनता पार्टीने या जन्मी राष्ट्र, समाज आणि मानवतेचा सेवा करण्याचा हा माझा उद्देश आहे.
लोकसभेचं एक वेगळंपण आहे, कारण मागं लोकसभेला आपल्या सर्वांनी म्हणजे सगळ्या भारतात मोदी साहेबांचं सरकार आलं आणि आता विधानसभेत देखील देवेंद्र फडणवीस साहेबांचं आणि महायुतीचं सरकार येणार आहे. कारण की का महायुतीने चांगली कामं केलेली आहेत. आता अनेक योजना म्हणजे महिलांसाठी असो, युवकांसाठी असो, शेतकऱ्यांसाठी असो, उद्योगधंदे याच्यासाठी खूप निधी, खूप मदत असे त्यांनी केलेली आहे. तरी आणि या आमच्या या येरवडा भागामध्ये पण कमळालाच प्रतिसाद मिळेल आणि महायुतीचे सगळे उमेदवार निवडून येतील असे मला
विधानसभा मतदारसंघातील आता इलेक्शन अंतिम टप्प्यात आलेली आहे. तुम्ही आता येरवडा आता म्हणजे कोणाची हवा आहे या मतदारसंघात, कोण निवडून येऊ शकतं, काय सांगाल?
या मतदारसंघात सिद्धार्थ शिरोळे यांचीच हवा आहे आणि तेच बहुमताने नाही, प्रचंड लीड तोडून सगळे कुणाचे डिपॉझिट घालून निवडून येतील, एवढी चांगली ताकद आहे.
तुमचं नाव काय? तुझं नाव काय?
माझं नाव समाधान मारुती.
या योजनेचे 1500 रुपये भेटले का तुम्हाला?
भेटले.
कधी भेटले?
आता 2-3 महिने झाले भेटले आम्हाला पैसे.
फॉर्म भेटले ना?
हा, लाडकी बहिणीचा.
फॉर्म ऑनलाईन भरला होता का?
ऑनलाईन भरले होते आम्ही.
अरे वा.
हा.
या छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे इलेक्शन चालू आहे, प्रचार अंतिम टप्प्यात आलेला.
हा.
आपण कुठे राहता?
नाईक नगरला राहत आहे.
कुठे?
नाईक नगर.
येरवडा.
हा, येरवडा नाईक नगर.
या छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातून आमदारकीसाठी कोण उभं आहे माहिती आहे का?
आपलं काय सिद्धांत शिरोळे.
सिद्धार्थ शिरोळे.
हा,
अजून कोण आहे?
तुम्ही सांगा तर ती सांगते.
नाही कोणी.
दत्ताभाऊ बहिरट, मनीष आनंद.
दत्ताभाऊ भैरे, मनीषा. हा.
कोणाची हवा आहे वाटतं?
मला एवढं जास्त बोलायला नाही.
हवा शिरोळांचीच आहे.
कोण निवडून येऊ शकतो तुम्हाला वाटतं?
शिरोळेचीच आहे. सिद्धांत शिरोळे.
मतदान किती तारखेला आहे?
20 तारीखला आहे, बुधवारी दिवशी.
मतदान करायला जाणार ना?
जाणार.
जय सेवालाल, सेवालाल महाराज की.
जय सेवालाल. जय.